गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दुपारचे म्हणजे सकाळचे पावणे बारा वाजलेले आहेत. तर ना माहिती नाही पण ना आजकाल ना सगळं लेट लेट, माहिती नाही का, पण एवढंच आहे की मी काय करते, सकाळी उठले ना की आधी एडिटिंग करते आणि म्हणजे एडिटिंग पण करते आणि मग एक म्हणजे एका साईडला कामं पण करते, दोन्ही कामं चालू असतात माझी. म्हणजे आधी झाडणं पाणी झाले मग पुन्हा बसून एडिटिंग करेल. आणि मला अगदी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असतात, ज्या व्हिडिओ क्लिप असतात ना त्या मला आधी एडिटिंग कराव्या लागतात आणि सगळ्या व्हिडिओ क्लिप एडिटिंग करून झाल्यानंतर त्याचा तो एक व्हिडिओ तयार करायचा असतो. तर तेच मी आधी एक व्हिडिओ क्लिप एडिट करते, मग झाडणं पाणी टाकते, मग झाडणं पाटून झाडणं पाणी टाकून झाल्यानंतर पुन्हा दुसरी व्हिडिओ क्लिप एडिट करते, मग बाकीचं काम करते. असं करता करता मी कामं करते, तर त्यामुळे थोडासा वेळ होतो, पण ठीक आहे, माझं बारापर्यंत सगळं आवरतं. बारानंतर जेवण बाकी असतं, पण जेवण करायचं असतं ते बाकी आहे. तर आज मी दुपारी काही जेवण करणार नाही आहे, कारण कारण काल आम्ही जे सँडविच खाल्लं होतं तर ते ब्रे अर्धा ब्रेड तसाच आहे आणि काल मी जी भाजी केली होती ती भाजी पण तशीच आहे, त्यामुळे ती भाजी आणि ब्रेड आम्ही खाऊन घेऊ. आणि आज आहे गुरुवार, तर आज पप्पा येणार आहेत. तर पप्पा इथे गोल्डन पार्कला आलेत. तर पप्पा येताना
म्हणजे माझे मग डोका फुटले.
तर पप्पा येताना पुरणपोळी आणणार आहेत. तर मला तेच बोलले की माई तू काही जेवायला केलं आहेस का? तर मी पप्पा मी काहीच जेवायला केलेलं नाही आहे, कारण आत्ता पावणे बारा वाजता आहेत. मी जेवणाची सुरुवात बारा साडेबारा नंतर करते किंवा साडेबाराला करते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज पप्पा येणार म्हणून मी आज मिसळपाव करणार आहे. तर पण मिसळपाव मी संध्याकाळी करणार आहे, सकाळी नाही. तर तेच तर मला पप्पा काय मला पप्पा बोलतात मग तू काय म्हणजे तू घरी काय जेवण करणार आहेस का वगैरे. तर पप मी बोली पप्पा की आम्ही रात्रीचंच खाणार आहोत जे आहे ते.
कारण माझ्यासाठी अन्न हे परब्रह्म आहे, त्यामुळे मी अन्न अजिबात फेकून देणार नाही. तर जे रात्रीचं आहे तेच मी आम्ही दुपारी संपवून घेऊ तेच.
आणि मी बाबा काय
तर मग पप्पा आता येताना पुरणपोळी आणणार आहे. तर हां, तर Dnyanesh Dnyanesh आणि पप्पा दुधाबरोबर पुरणपोळी खातील, बाकी मी संध्याकाळी प्रॉपर जेवण करेल.
आणि मी बाबा काय
सो या सगळ्या गोष्टी आहेत.
मला तूप नकोय.
आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ना अन्न वाया घालवणे हा धर्म नव्हे. मी तुम्हाला एकच सांगेल की ना आपण जेव्हा जेवण बनवतो तर थोडं थोडं जेवण बनवा. मला माहिती आहे आपण किती जरी जेवण बनव बनवलं ना त्यातनं थोडं तरी जेवण राहतच राहतं, पण ते वाया घालू नका. जर तुम्हाला जेवण खायचं नसेल ना तर ते तुम्ही दुसऱ्यांना द्या. रोडवरती खूप सारे खूप जण असे रोडवरती बसलेले आहेत, तुम्ही त्यांनासुद्धा जेवण देऊ शकतात असं. किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी ते अन्न गरम करून खाऊ शकता. फ्रीजमध्ये ते अन्न जसं जसंच्या तसं राहतं, खराब होत नाही. हां, मग तुम्हाला एक सांगेल मी की रात्री सकाळचे जेवण तुम्ही रात्री खा किंवा रात्री केलेले जेवण तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी खा. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जास्त शिळं जे जेवण खाऊ नका, मी एवढं सांगेल. माझंही तसंच आहे. मी सकाळचं जेवण संध्याकाळी खाते फार फार तर, आणि उरलं तर. आणि समजा मी रात्री जेवण केलं असेल तर ते उरलं तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी खाते. त्याच्या व्यतिरिक्त मी जा म्हणजे जास्त जेवण बनवतच नाही, थोडं जेवण बनवते, तरी पण त्यातल्या त्यात थोडं जेवण राहतं ते मी आम्ही एकतर संध्याकाळी संपवतो, जर संध्याकाळी नाही संपलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण आम्ही संपवतो मी. आणि आणि मी ज्ञानेशला पण शिकवते, अन्न हे परब्रह्म आहे, वाया कधीच घालवायचं नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता पप्पा येतच असतील तर तेच आता बघू काय पप्पा आले की त्यांना आधी मी ते हातपाय वगैरे धुतील, मग त्यांना मी लगेच म्हणजे पुरणपोळी आणि दूध देतील आणि पप्पा आराम करतील नंतर थोडा वेळ.
आई बघा आता ना, मी तुला बाय केलं होतं पण यासाठी.
झालं बोलून.
हा.
तर बघा मी दुपारी जेवणाला काय केलेलं आहे, हे सगळं कालचंच आहे. मी काल संध्याकाळी जे सँडविच केले होते त्यातला ब्रेडसुद्धा अर्धा ब्रेड बाकी होता, तर मी असे याचे दोन सँडविच करून घेतलेले आहेत. आणि काल बटाट्याच्या किसाची जी भाजी केली होती तर त्या भाजीमध्ये मी थोडी शेजवान चटणी मिक्स करून ती भाजी अशा पद्धतीने मी ते स्टफिंग म्हणून सँडविच बनवून घेतलेलं आहे. इथे ज्ञानेश आणि पप्पा दोघंही पुरणपोळी दुधाबरोबर खात आहेत, तर दोघंही टी व्ही बघतायत आणि टी व्हीमध्ये तारक मेहता का उलटा चष्मा बघतायत. तर आता मी सुद्धा जेवण करून घेते. तर गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर आता संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. तर आम्ही आत्ताच मगाशी सगळेजणं पाच वाजता झोपून उठलो. तर तेच बाकीच्या छोट्या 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 गोष्टी होत्या आम्ही सगळ्या व्यवस्थित आवरून घेतलेल्या आहेत. तर तेच तर मी तिकडे त्या गॅसवरती मी पप्पांसाठी चहा ठेवला, कारण पप्पांना दुधाचा चहा लागतो. आणि इथे मी ब्लॅक टी ठेवलेला आहे उकळत. तर तेच तर आता आम्ही चहा घेतो बसून. आणि ना मला बेडरूमच्या खिडकीमध्ये म्हणजे आई असू दे, पप्पा असू दे, जेव्हा आई पप्पा येतात ना तेव्हा नेहमी मी आम्ही मी बेडरूममध्ये चहा प्यायला बसते. संध्याकाळच्या वेळेला चार नंतर खूप थंड हवा सुटते आणि खूप बरं वाटतं कधी. आणि मा जेव्हा पप्पा नसते, जेव्हा मी आणि Dnyanesh आम्ही दोघं असतो तेव्हासुद्धा मी संध्याकाळी आम्ही जेव्हा चहा घेतो तेव्हा मी बेडरूममध्ये जी खिडकी आहे त्या खिडकीमध्ये मी बसून चहा पित असते. आणि त्या कॉम्प्रेसर आहे खाली, तर तिथे छान मस्त चहाचा कप ठेवून मी चहा पित असते. आणि Dnyanesh तिथे बाजूला स्टूल घेऊन बसतो किंवा तो Dnyanesh कॉम्प्रेसरवरती बसून चहा पित असतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत पण आणि थंड हवा येते. आणि तुम्हाला हे तुम्हाला हे माहीत, तुम्हीसुद्धा बघितलंच असेल की ना बाहेर आहे ना, बाहेरचा जो नजारा आहे म्हणजे ना किचनमधून बघा, बेडरूमच्या खिडकीमधून बघा किंवा हॉलच्या बाल्कनीमधून बघा, वरती मोठे मोठे असे टॉवर दिसतात आणि म्हणजे बाहेर बघायला खूप सुंदर छान वाटतं आणि मन प्रसन्न होतं, हे महत्त्वाचं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच म्हणून नेहमी चहा पिताना मी नेहमी बेडरूमच्या खिडकीमध्ये बसते, मला आवडतं, तिथे थंड हवा असते आणि बाहेरचा नजारा बघता बघता चहा प्यायची मजाच वेगळी मजाच वेगळी असते. तर तेच आहे. आता आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो. त्या पप्पांचा दुधाचा चहा आहे, त्यामध्ये मला दूध टाकायचं आहे, बाकी हा थोडा वेळ उकळत ठेवेल मी ब्लॅक टी. तर तेच आहे. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मी लगेच जेवणाची तयारी करणार आहे. तर आज पप्पा आले तर मी आज पप्पांच्या आवडीची मिसळ पाव करणार आहे. तर तेच आधी चहा पिते आणि नंतर मग जेवणाला सुरुवात करते.
मला पण भेटायचं होतं, पण मला नाही भेटायला.
अरे देवा देवा थांब, अरे अरे बाप आहे, चटका नाही लागणार.
तर
इकडं बघ काय बोलायचंय बोल. राग आलाय त्याला, मी त्याला वरती उचलून नाही घेतला म्हणून ना.
हम्म.
चला मग बोल बोल लवकर,
तर
मग उतर खाली. चला, लहान मुलं अशीच असतात, त्यांची नाटकच खूप असतात. चहा रेडी आहे. हा पप्पांचा चहा, हा ब्लॅक टी आणि त्याचबरोबर त्याचबरोबर मी इथे ही गुळातली गाठी शेव घेतलेली आहे. गाठी शेव नाही बोलत आहे पण शेव आहे, गोड शेव आहे. तर आता आम्ही पटापट मी आता हे बेडरूममध्ये घेऊन जाते कारण पप्पा बेडरूममध्ये बसलेत. सगळेजण चहा घेतो. हा माझा कप आहे, हा ज्ञानाचा.
आई आता मला भूक होते.
Dnyanesh चल ये. असं नाही ते, हे घ्या, मटकी लावले पप्पा.
मला नाही दिलं.
हम्म तुला गरम आहे हा पप्पा.
मग त्याला उसळ वाटाण्याची नाही लावली.
मला तर भूक नाही दिलं.
हे घ्या पप्पा, चहा बरोबर खायला. Dnyanesh तू तिथे बसतो का रे? बसतो का तिथे?
नाही, मला एकटी बसले होते पण तुम्ही मला तर बोलून नाही ते जातं मोठे होतो.
कुठे? तुला कुठे बसायचं आहे? मग इथे बस ना तू.
नाही तू पण.
तर इथे मी ही मटकी पाण्यामध्ये छान व्यवस्थ व्यवस्थित भिजलेली आहे. तर खरं म्हणजे ही मटकी मी काल रात्रीच भिजत टाकणार होते, पण काल मी विसरली, त्यामुळे मी आज सकाळीच ही मटकी भिजत टाकली होती, त्यामुळे हिला मोड नाही आलेले. तर ही मटकी मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता त्याचबरोबर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून त्याचे असे स्क्वेअर साईजमध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर इथे कुकरमध्ये मी ही जी मटकी आहे तर आपल्या कुकरमध्ये ही मटकी ट्रान्सफर करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक बटाटा ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ, हळद आणि गरम मसाला ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये मी हां छोटा एक चमचा मी यामध्ये ऑइल ॲड करणार आहे. खरं खरं म्हणजे ही जी उसळ आहे तर हिला थोडासा तडका दिला जातो जिरा राई टाकून, पण मी वरतून ऑइल ॲड केलेलं आहे. झाकण लावून घेतलेलं आहे. आपल्याला दोनच शिट्ट्या द्यायच्या आहेत मटकीला, कारण आपल्याला मटकी पूर्णपणे शिजून घ्यायची नाही आहे. आता इथे तुम्ही बघू शकता वाटण करण्यासाठी मी एक टोमॅटो, एक कांदा स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण, आलं घेतलेलं आहे आणि इथे मी एक वाटी भरून खोबरं घेतलेलं किसलेलं, हळद, लाल तिखट, गरम मसाला घेतलेला आहे. आता इथे फ्राय पॅनमध्ये आपल्याला जिरा राई ॲड करायची आहे, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि जो आपण खोबरा किसून घेतला होता तो ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित आपल्या तेलामध्ये हा खोबरा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता या तेलामध्ये आपल्याला लसूण आणि आलं ॲड करायचं आहे आणि लसूण आलं ॲड करून झाल्यानंतर छान मस्त तेलामध्ये फ्राय करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा, टोमॅटो ॲड करायचा आहे आणि छान सगळं व्यवस्थित आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे फ्राय पॅनमध्ये. आता यामध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये मी हळद, लाल तिखट, गरम मसाला हे मसाला ॲड केलेले आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी एक वाटी भरून, छोटी वाटी भरून पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी आपल्याला दहा मिनटं वाफ द्यायची आहे, कारण या वाफेमध्ये आपला कांदा, टोमॅटो छान मस्त मऊ असे शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता यातलं पाणी पू बरे म्हणजे पूर्ण आटलेलं आहे आणि पूर्णपणे कांदा टोमॅटो छान व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता आपल्याला हे हे जे आहे तर आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी ते हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
आणि मी हे पंख्याखाली थंड करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी एका साईडला इथे पापड तळून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो थंड झालेले आहेत. तर इथे मी एक ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे ट्रान्सफर करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की फ्राय हे फ्राय पॅनमध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं, तोच पाणी मी पुन्हा या ग्राइंडरमध्ये ॲड केलेलं आहे. आता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे छान मस्त असं हे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही मी तुम्हाला सांगेल की तुम्ही हे वाटण आहे तर ह्या वाटणाचा वापर तुम्ही म्हणजे मूग, मटकी, चणे, वाटाणे किंवा चवळीसाठी सुद्धा तुम्ही असं वाटण करू शकतात. कडधान्य खूप टेस्टी लागतात या वाटणामध्ये. आता मी कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरा राई ॲड करून वाटण ॲड करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे. आता आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे. आता ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता आपलं हे पाणी पुन्हा या कढईमध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे हे वाटणाचंच पाणी आहे, हे आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून पुन्हा आपल्याला या झाकण ठेवून अगदी दहा मिनटं पुन्हा आपल्याला वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे मटकीला दोन शिट्ट्या दिल्या होत्या. तर इथे आपली ही जी मटकी आहे छान मस्त शिजलेली आहे. तर आपल्याला ही मटकी पूर्णपणे शिजून घ्यायची नाही, म्हणजे हरट कच्ची शिजून घ्यायची आहे, कारण मिसळमध्ये ही जी मटकी असते ही अख्खी असते. तर आणि त्यामध्ये मी जो बटाटा ॲड केला होता तर मी बटाट्याच्या फोडी बाहेर एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्या फोडी आपल्याला स्मॅश करून घ्यायच्या आहेत. तर मी त्या अशा पद्धतीने फोडी स्मॅश करून घेतलेल्या आहेत. आता हे स्मॅश केलेला बटाटा आपल्याला या च मटकीमध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की मी अशा पद्धतीने छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. म्हणजे आपला जो मिसळचा जो रस्सा आहे तो छान मस्त जाड होतो आणि छान मस्त चव येऊन जाते. तर आता तुम्ही बघू शकता की दहा मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊया. तर आता आपण यामध्ये आपला मटकी ॲड करायची आहे. त्याआधी मी हे जे वाटण आहे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जी मटकी आहे ती मटकी आपल्याला यामध्ये कढईमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. तर मी या कढईमध्ये ही जी मटकी आहे ट्रान्सफर करून घेतलेली आहे. ट्रान्सफर करून छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्याला मोठ्या गॅसवरती छान मस्त उकळी आणून द्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मला थोडं इथले हा जो रस्सा आहे मटकीचा थोडा मला घट्ट वाटतो, तर मी इथे गॅस मोठा केलेला आहे आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की जेव्हा तुम्ही मटकीची उसळ करतात तेव्हा तुम्ही त्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी ठेवा. तर मी अगदी चवीनुसार थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे आणि मला थोडा रस्सा जाड वाटला म्हणून मी त्यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर छान मस्त मी ह्या ही जी उसळ आहे तर हिला छान मस्त मी उकळी देणार आहे. तर तुम्ही बघू शकता की मी मोठ्या गॅसवरती ही जी मटकी आहे मटकीला छान मस्त उकळी आणून दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात की छान मस्त उसळला एक प्रकारची तरी आलेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही ही ही जी उसळ तुम्ही भाताबरोबर खाऊ शकतात, अप्रतिम लागते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे आपली मटकीची उसळ तयार आहे. म्हणजे आपण आज मिसळ पाव करणार आहोत त्यासाठी ही मटकीची उसळ तयार आहे आणि खूप टेस्टी आणि सही लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
मी इथे टी व्ही लावला आहे. तर टी व्हीमध्ये आम्ही तारक मेहता का उलटा चष्मा बघतोय. त्यांची ना सिंगापूरला ट्रिप चालली आहे क्रूजवरती, तर तो एपिसोड बघतोय. आणि इथे जेवायला बसलो आम्ही सगळेजण. पप्पा आवडली मिसळ? पप्पा मिसळ आवडली हा ना? तर ही वाटण म्हणजे ही वाटण लावली जे मिसळ आहे ना अप्रतिम लागते. आणि ही मिसळ भातावर तर अप्रतिम म्हणजे ऑसम लागते. तर तेच आता आम्ही सगळेजण जेवायला बसतो. आणि जेवताना तर पप्पा टी व्ही पाहिजेच ना पप्पा. ते ते बोलतात की कसं ना अर्धा तास का होईना पण टी व्ही पाहिजे जेवताना, असं आहे. Dnyanesh जेव. आ जेवणामध्ये लक्ष कमी पण टी व्हीमध्ये जास्त ना रे. हम्म ते हम्म पण हे तारक मेहता का उलटा चष्मा एकदा बघायला सुरुवात केली ना की आपण ते बघतच बसतो, असं आहे.
नाही, बस बस सिंगापूर आहे.
हां, सिंगापूरला आले ते फिरायला. तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. तर आता आम्ही झोपून घेतो. जेवण वगैरे झालेलं आहे. तर सगळं दहापर्यंतच आवरलं होतं, दहा सव्वा दहापर्यंत. तर पप्पा टी व्ही बघत होते आणि मी आतमध्ये आईला फोन केला होता, म्हणजे बेडरूममध्ये खिडकीमध्ये बसून आईशी बोलत होते थोडा वेळ. आणि मग आता बोलून वगैरे झालेलं आहे. थोड्या अशाच गप्पा इकडे तिकडेच्या गप्पा वगैरे मारल्या. तर तेच. आणि आता आम्ही झोपून घेतो. तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, good night.
Bye bye, good night.